मंडळी, 25 फेब्रुवारीला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आक्रमक होऊन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आक्रमकपणे जातीवाचक भाषा वापरली. तसेच महाराष्ट्र बेचिराख करण्याची योजना कुणी केली, संपवून टाकू, निपटून टाकू याचे बळ कोणी दिले, मुख्यमंत्री आणि भुजबळ यांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली हे समजणं महत्त्वाचं आहे. असं सांगतानाच आंतरवली सराटीत दगडफेक कुणी केली, त्यामागं कुणाचा हात आहे हे समोर आलं पाहिजे. त्यामुळे या प्रकरणाची SIT चौकशी केली पाहिजे अशी मागणी भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी विधानसभेत केली होती. त्यामुळे विधानसभेत याचे पडसाद उमटले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी केलेल्या मागणीवरून अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची SIT मार्फत चौकशीचे आदेशही दिले आणि त्यानंतर राज्यात चांगलाच गदारोळ झाला. यावर होऊन जाऊ दे दूध का दूध आणि पाणी का पाणी अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे. पण मंडळी, SIT चौकशी म्हणजे नेमकं काय आहे, त्याची स्थापना कशी केली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? तर तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तर मंडळी, SITचा फुल फॉर्म आहे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, अर्थात विशेष तपास पथक. हे बऱ्याचदा सर्वोच्च न्यायालयाकडून गठीत केलं जातं. हे तात्पुरती गठीत केलेलं पथक आहे. काम झाल्यानंतर या पथकाचे अस्तित्व काही शिल्लक राहत नाही. आता प्रकरणाच्या आवश्यकतेनुसार म्हणजे 1 महिना, 2 महिने किंवा 3 महिनेहून अधिक काळ सुद्धा तपास पथकाला दिला जातो. तर याची स्थापना का केली जाते? तर सर्वोच्च न्यायालय मोठ्या प्रकरणात SIT स्थापन करते. जेव्हा त्यांना असं वाटतं की सरकारी संस्थांच्या म्हणजे पोलीस इत्यादी वगैरे यांच्या अहवालात काही त्रुटी आढळतात किंवा तपास अपूर्ण वाटतो, अशा वेळी SITची स्थापना करण्यात येते. 1984च्या शीख दंगली प्रकरणी SITची स्थापना करण्यात आली होती. आता काही प्रकरणात राज्य आणि केंद्र सरकारकडूनही SIT स्थापन करण्यात येते. जसं की आत्ता मनोज जरांगे यांच्या आंदोलना प्रकरणात राज्य सरकारनं SIT स्थापन केली आहे. आता ही समिती काय काम करते आणि यामध्ये कोण कोण असतं? तर या समितीमध्ये शक्यतो निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते, जे विशेष पथकाचे प्रमुख असतात. त्यांच्यासोबत काही सदस्य देखील नियुक्त केले जातात. या विशेष पथकाला काही विशेष अधिकार देण्यात आले आहेत.
त्यांच्या तपासात हस्तक्षेप करण्याचा अधिकार कोणालाही नसतो. हे तपास पथक तपास यंत्रणा आणि प्रशासन यांच्याशी तपासासंबंधी माहितीची देवाणघेवाण करू शकतं. ते ज्या घटनेची पूर्ण चौकशी करतायत किंवा त्या घटनेचा तपास पूर्ण होतो, त्याची प्रक्रिया जेव्हा पूर्ण होते तेव्हा त्याचा अहवाल ते पथक न्यायालयासमोर सादर करतं. जर ते पथक राज्याने नियुक्त केलं असेल तर राज्य सरकारसमोर किंवा जर ते केंद्र सरकारनं नियुक्त केलं असेल तर केंद्र सरकारसमोर त्याचा अहवाल सादर करतात. आता तो रिपोर्ट स्वीकारायचा की नाकारायचा याचा अधिकार सरकारला असतो आणि त्यानुसार न्यायालय किंवा राज्य सरकार पुढं काय करायचं याच्यावर निर्णय घेत असतात. जे प्रकरण या पथकाकडे दिलेलं असतं त्या प्रकरणात कुणाची चौकशी करायची, कुणाची करायची नाही याचा अधिकार SIT पथकाला असतो. तरी मनोज जरांगे यांच्यासाठी चौकशी समिती नेमली असली तरी अद्याप या समितीतील सदस्यांची निवड झालेली नाही. आता ही समिती गठीत कधी होते आणि तपासाला सुरुवात कधी करते तेच आता पाहायचं.